अलिबाग तालुक्यातील चोंढी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा किहीम सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड यांना सामाजिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल दैनिक पुढारीच्या 86व्या वर्धापन दिनानिमित्त पुढारी महामुंबई आयकॉन हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात झालेल्या भव्य कार्यक्रमात देण्यात आला. पिंट्या गायकवाड यांनी अलिबाग तालुक्यासह रायगड जिल्ह्यात सामाजिक कार्यात मोठ्या प्रमाणात योगदान देत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तसेच त्यांनी किहीम ग्रामपंचायत सरपंचपदी विराजमान झाल्यावर अनेक लोकोपयोगी व विकासात्मक कार्य करीत नावलौकिक मिळविला आहे. पिंट्या गायकवाड यांच्या कार्याची दखल घेत दैनिक पुढारीने त्यांना पुढारी महामुंबई आयकॉन पुरस्कार जाहीर केला होता. बुधवार 1 जानेवारी 2025 रोजी ठाणे येथे झालेल्या एका भव्य कार्यक्रमात माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या सन्मान सोहळा कार्यक्रमाला पिंट्या गायकवाड यांच्यासोबत त्यांचे वडील सुधीर उर्फ बाळू गायकवाड, बहीण सासवणे ग्रामपंचायत सदस्या संजना पाटील, नितीन शिवणेकर, नदीम आत्तार, विजय मोरे यांच्यासह इतर नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनोदयकरिता अब्दुल सोगावकर, सोगाव, अलिबाग.